आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवकुमार यांच्या समर्थनासाठी मोहीम सुरू झाल्याने पेच वाढला. नवी दिल्ली येथे धाव घेतलेल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना अद्याप पेच प्रसंगातून पार होता आलेले नाही, कारण आता या लढाईमध्ये विविध संस्थांचे स्वामीजी शिवकुमार यांच्या समर्थनासाठी उतरले आहेत. त्यामुळे कर्नाटकात सध्या एक नवीन वाद सुरू झाला आहे. मुख्यमंत्री बदलतील का आणि जर ते बदलले तर डी.के. शिवकुमार यांना ही संधी मिळेल का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. केवळ काँग्रेस पक्षातच नाही तर बाहेरील लोकही या प्रश्नावर चर्चा करीत आहेत. पक्षाचे अनेक आमदार उघडपणे डी.के. शिवकुमार यांच्या समर्थनार्थ बाहेर पडले आहेत. काही लोक असेही म्हणत आहेत की आता डी.के. शिवकुमार यांना मुख्यमंत्री बनवण्याची वेळ आली आहे. केवळ नेतेच नाही तर धार्मिक संतही त्यांच्या समर्थनासाठी बाहेर पडले आहेत. त्यामुळेच आता डी.के. शिवकुमार यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी प्रार्थनांचे सोहळे मंदिरांमध्ये पोहोचले आहेत. मंड्या येथे वोक्कलिगा समुदायाचे धार्मिक गुरु निश्चलानंदनाथ स्वामीजी यांनी विशेष पूजा केली. डी.के. शिवकुमार यांना लवकरच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी ही पूजा करण्यात आली. विशेष म्हणजे महिला वर्गाने देखील यात उदंड संख्येने सहभाग घेतला होता. मोहन भागवतांकडून मोदींना निवृत्तीचा सल्ला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्या 75 वर्षांवरील व्यक्तींच्या निवृत्तीच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर्षी सप्टेंबरमध्ये 75 वर्षांचे होणार आहेत. त्यामुळे भागवतांच्या वक्तव्याचा रोख मोदींकडे आहे का याची अटकळ बांधली जात आहे. केंद्रात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप सरकार सत्तेत आल्यापासून पक्षाने एक अघोषित परंपरा विकसित केली आहे. वयाची 75 ओलांडल्यानंतर नेते निवृत्त होतात. पक्षाचे अनेक माजी खासदार राज्यपालांना याच कारणामुळे पक्षाने निवडणुकीची तिकिटे नाकारली आहेत. आता भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी याबाबत उच्चार केल्यामुळे आता याचा रोख मोदींकडे असल्याची चर्चा होऊ लागली आहे.
खानापूरच्या व्यावसायिकाचा मृतदेह मलप्रभा नदीत सापडला. खानापूर येथील मारवाडी समाजातील ज्येष्ठ नागरिक आणि सूर्या सॉमिलचे संचालक दयालाल करशन पटेल हे मंगळवार दिनांक 8 जुलैपासून बेपत्ता होते. त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न सर्वत्र करण्यात आला होता. दरम्यान मंगळवारी सायंकाळी मलप्रभा नदी घाटावर त्यांच्या चप्पल आढळल्यामुळे संशय बळावल्याने मलप्रभा नदी पात्रात सुद्धा त्यांचा शोध घेण्यात आला. शुक्रवारी दुपारी 12च्या दरम्यान बांबूच्या झुडपाखाली अडकलेल्या स्थितीत त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. यामुळे आता या परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. बेळगाव गोवा महामार्गावरील कुप्पटगिरी नजीक असलेल्या काही पुलापासून काही अंतरावर नदीच्या पाण्यातून त्यांचा मृतदेह खानापूर येथील अग्निशामक दलाच्या जवानांनी बाहेर काढला. गोव्यातील अपघातात खानापूरच्या युवकाचा मृत्यू. गोव्यातील फोंडा येथे दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन दोघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृतामध्ये खानापूर तालुक्यातील एका तरुणाचा समावेश आहे. गुरुवारी दुपारी फोंडा बेतोडा परिसरात हा भीषण अपघात झाला. या घटनेत खानापूर तालुक्यातील 22 वर्षीय आदित्य देसाई याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेला योगेश पाटील हा युवक गंभीर जखमी झाला आहे. त्याचबरोबर समोरून दुचाकीने आलेल्या त्यांना धडक दिल्यामुळे हा अपघात घडला. दुसऱ्या दुचाकीवर असलेल्या ईशा सत्तारी यांचाही मृत्यू झाला आहे. फेसबुक फ्रेंड सर्कल आणि पत्रकार संघाच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून फेसबुक फ्रेंड सर्कल आणि बेळगाव मीडिया असोसिएशन या पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी शहापूर येथे गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शहापूरमधील बॅरिस्टर नाथ पै चौक येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी फेसबुक फ्रेंड सर्कलचे संतोष दरेकर यांच्यासह सुधाकर चाळके, सामाजिक कार्यकर्ते विल्सन वेगस, डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास हुद्दार, प्रोत्साह फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष होंगल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 40हून अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य प्रदान करण्यात आले. पत्रकार संघाच्या वतीने संतोष दरेकर यांचा शाल, पुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थितांचे स्वागत श्रीकांत काकतीकर यांनी केले. उपेंद्र बाजीकर यांनी प्रास्ताविक केले. हिरालाल चव्हाण यांनी आभार मानले. यावेळी अमृत बिर्जे, रोहन पाटील, शेखर पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक कार्यक्रमाला उपस्थित होते. बातमीपत्रातील पुढील बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते,
चोरी करी क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor. B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
बातमीपत्राच्या पुढील भागात आपलं स्वागत. इनरव्हील क्लबचा अधिकार ग्रहण समारंभ संपन्न. Inner Wheel club of Belgaum संस्थेचा अधिकार ग्रहण समारंभ येथील फाउंड्री क्लस्टरच्या सभागृहात पार पडला. यामध्ये नूतन अध्यक्षा म्हणून अपर्णा भटकळ आणि सचिव म्हणून बेला शिवलकर यांनी सूत्रे स्वीकारली. तसेच नूतन उपाध्यक्ष संध्या शेरेगार आणि खजिनदार प्रीती भंडारे यांना देखील सूत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी समारंभाला उपस्थित असलेल्या क्लब अधिकारी कीर्ती टेंबे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना सूत्रे प्रदान केली. प्रमुख पाहुण्या म्हणून पंख या संस्थेच्या संस्थापिका गौरी मांजरेकर उपस्थित होत्या. त्यांनी रोटरी, इनरव्हील यासारख्या सेवाभावी संस्थांचे सामाजिक कार्य तळागाळातील समाजाला उपयुक्त ठरत असल्याचे सांगितले. तसेच महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवण्यासाठी सक्रिय होण्याचे मार्गदर्शन केले. व्यासपीठावर मावळत्या अध्यक्षा मेधा शहा, सचिव ममता जैन, इव्हेंट चेअरमन स्वाती उपाध्ये आदी उपस्थित होत्या. क्लबच्या अध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर अपर्णा भटकळ यांनी आपले विचार मांडले, तसेच क्लबच्या योजनांची माहिती दिली. शिवबसवनगर ज्योतिबा देवस्थान येथे चौथऱ्यासाठी भूमिपूजन. शिवबसवनगर येथील श्री ज्योतिबा देवस्थान या ठिकाणी चौथऱ्याचे बांधकाम करण्यात येणार आहे. त्यासाठी भूमिपूजन गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर करण्यात आले. या चौथऱ्याबद्दलची माहिती अशी की चैत्र पौर्णिमा झाल्यानंतर शिवबसवनगर येथे गोलातली जत्रा म्हणून जी जत्रा संपन्न होते, त्या जत्रेत श्री देवदादा काठीचे पूजन एका झाडाखाली करण्यात येते. त्या झाडाच्या ठिकाणी दगडी चौथरा बांधण्याचा मुहूर्त गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करण्यात आला. तसेच भूमिपूजनही करण्यात आले. या कार्यक्रमाला ज्योतिर्लिंग भक्त मंडळ बेळगाव व श्री देवदादा सासनकाठी चव्हाट गल्ली बेळगाव यांचे भक्तमंडळी उपस्थित होते. या भूमिपूजनाच्या वेळी आनंद आपटेकर, सुरेश तारिया, नागेंद्र नाईक, लक्ष्मण किल्लेकर, ज्योतिबा धामणेकर, श्रीनाथ पवार, ज्योतिबा पवार व इतर ज्योतिर्लिंग भक्त उपस्थित होते.
सफाई गुरुच्या पूजनाने गुरुपौर्णिमा साजरी. शहर आणि परिसरात सर्वत्र गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या निमित्ताने टिळकवाडी येथे सफाईचे काम करणाऱ्या एका ज्येष्ठ सफाई कर्मचाऱ्याचा सत्कार त्याच्या सहकारी वर्गाने मिळून केला. सफाई गुरूंची ही आगळी गुरुपौर्णिमा लक्षवेधी ठरली. स्वच्छतेचे काम सांभाळणारे संजय पाटील यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सफाई गुरु प्रल्हाद लाखे यांचे पाय धुवून त्यांचे पूजन करण्यात आले. तसेच शाल व श्रीफळ अर्पण करून सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर आनंद चव्हाण यांच्यासह वसंत हेब्बाळकर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंग बेळगाव फाउंडेशनने रस्त्यातील धोकादायक खड्डे बुजवले. बेळगावच्या उद्यमबाग भागातील पुरोहित स्वीटमार्ट समोरील मुख्य रस्त्यावर धोकादायक खड्डे पडले होते. हे धोकादायक खड्डे बुजवून यंग फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी दाखवली आहे. बेळगाव यंग फाउंडेशनचे अध्यक्ष ॲलन मोरे, स्थानिक रहिवासी आणि दुकानदार हे देखील या प्रयत्नात सहभागी झाले होते. अवधूत तुडवेकर, परशुराम मंजळकर, हर्ष दडवे, कृष्णा व्हीके, ज्ञानेश्वर हंबार, ओमी कांबळे, साई शहापूरकर यांनी हे काम पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेतले. हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.